मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदडेचा आपणास नमस्कार. चला तर पाहूयात एक विशेष बातमी. मागील 2 दिवसापासून सतत मुसळधार कमी जास्त प्रमाणात पाऊस असून सुद्धा पारंपरिक पद्धतीने चालत असलेला पोळा हा सण उत्साहात साजरा झाला. पावसाला न जुमानता अगदी त्याच उत्साहाने पोळ्यामध्ये अनेक महिला, पुरुष, वयोवृद्ध आणि लहान मुलांनी चिक्कार गर्दी केली होती. यावेळी अनेकांनी झडत्या सुद्धा दिल्या. तसेच इसापूर येथे सुद्धा अतिशय उत्साहात पोळा हा सण साजरा झाला. चला तर पाहूया त्या ठिकाणचे काही महत्त्वाचे प्रसंग.
पुंग्या बंद करा, पुंग्या.
बरं, आजपासून पाटीलच म्हणा.
थोडा गर्दी कमी करा, मागं मागे सरका जरा. गरमी व्हायला लागली खूप. मागं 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 जरा. मंगल, हा, मंगलमूर्तये नमः, महागणपती. हा, बैल आले का? भाऊ, बैल आले, बैल.
ले ना, ले, ले.
बैल कुठले रे इथले?
हो, कमानीच्या पिपळा, कमानीच्या पिपळा खाली लालाचं ठाणं, भारत पाटील म्हणते धोकानं गाणं. केतन अजिंक्य, केतन अजिंक्य गिरधारीनं मेले आणि संजय चोपडे खाते दोन्ही हातानं पेढे. एक नंबर गौरा पार्वती बोला.
कडकडे बैलाचे शिंग फडफडे, अरविंद काका खात आहे हो सत्तेचे पेढे आणि वरून म्हणते हम खडे तो सरकार से बडे. विकास कामाच्या नावाखाली कार्यकर्ता झाला उपभोक्ता. यंदाच्या निवडणुकीत जनता करणार तुमचा हिशोब चुकता.
सवडा बैल बावडा, बैल गेले हो पवन गाडा. पवन गाड्याची आणली माती, ते दिली हो शंकर पार्वतीच्या हाती. शंकर पार्वतीनं घडवले नंदी, कोणा आणला एक नंदी, कोणा आणला दोन नंदी. आमचा रवी अरगडे मोठा हुशार, त्याला आणले तीन नंदी. भरल्या पोळ्यामध्ये, भरल्या तोरलामध्ये द्या बेलपत्री बेगडाचा झाडा. मग जा आपल्या घरा. एक नमन कवडा पार्वती हर. शिंग फडफडे, शिंगात पडले खडे. नूरलालानं बनवले भोकाचे वडे, केतन अजिंक्य खासाठी रडे. एक नमन कवडा पार्वती हर.
बैला पाटलाच्या बैला, पाटलाच्या सस्त्या पाटलाने घेतले हो नळ योजनेचे टेंडर. त्या टेंडरसाठी मोजले हो कोटीचे कमिशन. केव्हा पूर्ण होईल हो अरविंद काका हे जलजीवन मिशन? एक नमन बोला हर हर महादेव.
बैल की दादा बैल सोडे, कोणी गेले या अरुण्या, कोणी गेले त्या अरुण्या. आमचा गडी गेला हो पाळसाडीच्या बना. कोणी बांधले एक मुठी, कोणी बांधल्या दोन मुठ्या, ते बांधल्या.
बैला रे बैला, सरकारच्या बैला, सरकारच्या बैलाने केली हो तिजोरी खाली. बहिणीला दिली हो 1500ची न्याहारी. 8 दिवसापासून बहिणा बँकेत चकरा मारी. शेतमालाचे भाव वाढवा, बंद करा ही फुकट वाटाघाटाची लाचारी. एक नमन कवडा हर हर महादेव.
अरगडे बाबा अरगडेला करीला चारणार जो मटण त्यांनाच देव भेटन, जो नाही चारणार मटण त्यांना सालवार यांच्याशी नाही पटन. एक नमन होणार होणार.
बैला रे बैला, शिंदेच्या बैला, लाभार्थ्यांना उचलला हो कमिशनचा थैला. बैला रे बैला, शिंदेच्या बैला, सत्ताधाऱ्यांनी उचलला हो कमिशनचा थैला. निकृष्ट काम करण्यात आहे शिंदे गटाचा कार्यकर्त्याचा नंबर पहिला आणि विकासाच्या नावानं करून ठेवला गावात महिलाच महिला. एक नंबर बोला.
म्हणतं का प्रणित मला लागला का?
गाय म्हणे बैलाला, गाय म्हणे बैलाला, विकास कामाच्या नावाखाली गावात आहे हो करोडाचा निधी. आणि आमच्या आई भगिनीकरिता नाही हो गावात मुतायला साधी मुतारी.
बैल आला बैल गेला, बैल गेला पवळ्यात, पवळ्याची आणली हो माती, ते दिली आमच्या खासदार साहेबाच्या वैशाली वहिनीच्या हाती. त्यांनी घडवला नंदी बैल, ते गेला भरल्या पोळामध्ये. एक नवडा पार्वती भरभर बोला महादेव.
बैला रे बैला, सरकारच्या बैला, बैला रे बैला, सरकारच्या बैला, सरकारच्या बैलांना आहे हो.
जुनी पेन्शन. बैला रे बैला, सरकारच्या बैला, सरकारच्या बैलाला आहे हो जुनी पेन्शन. कर्मचाऱ्याला देणार नाही सरकार पेन्शन. तोवर सरकारला देऊ हो आम्ही निवडणुकीत टेन्शन. एक नमन कवडा. हर हर महादेव.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्यासोबत आहे. धन्यवाद.